नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
नेलकरंजी तालुका ATPADI येथील भूषण भोसले यांची PSI पदी निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ATPADI एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान संचालक व माजी मुख्याध्यापक भाऊसो भोसले यांचे चिरंजीव भूषण भोसले यांचे पोलीस भरतीसाठी शिक्षण सुरू होते. या प्रवासामध्ये भूषण भोसले यांना अनेक प्रसंगांना सामोरे जावे लागले. अशा प्रसंगामध्ये त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून तू करू शकतोस असं म्हणत प्रोत्साहनाची थाप त्यांच्या पाठीवर टाकत त्यांचे मनोबल वाढविले. आपल्या परिवाराची साथ आणि आशीर्वाद असल्यावर कोणतीही गोष्ट अशक्य नाही हे भूषण भोसले यांनी दाखवून दिले आहे. भूषण भोसले यांच्या यशाने त्यांच्या परिवाराचा आनंद द्विगुणित झाला आहे. यश काय असते ते मिळवल्यानंतरच कळते. नेलकरंजी आणि परिसरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून भोसले यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.